का? घे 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 घे, पकड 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 पकड. अरे पकड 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 पकड, बापरे, पकडली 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 पकडली. घे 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 घे. हा हा, हेच पाहिजे काय? हे नाही पाहिजे काय? हे नाही पाहिजे? हे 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 नाही पाहिजे? हे पाहिजे काय? घे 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 घे. वरून घे ग. हा हा हसते ना, हा पाहते ना याच्याकडे, तेव्हाला दाखव. हे घे हे घे हे घे ना, हे घे हे घे ना, हे घे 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 ना, घे घे घे. तुझ्यासाठी आहे, तुझ्यासाठी आहे सर्व खेळणे, घे. आ? हे कोण बाई? मम्मी बाई काय? आवाज दे ग, आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
ये ये. ये ना, ये ना.
जा जा, तुझ्या मम्मीकडे जा जा.
येऊ.
आता काढ फोटो.
हा.
आपण काल याला अन्नप्राशन केलं, म्हणजे याला आता आजपासून जेवण चारवायचं आहे पूरक आहार. तर तुला सांगितलं काल कसं चारवायचा, वरण भात एकदम पेस्ट करून.
हा.
काल तू जसं आणलं तसं नाही द्यायचं, एक बारीक करून आणि जेवण करायचं, म्हणजे त्याला दूध पाजायच्या आधी द्यायचं.
बारीक करून.
हं? हे असं हे बाय हे बाय हे बाय हे बघ, हे हे कसं सांडत आहे ना चमच्यातून, असं सांडलं पाहिजे ते, असं सांडलं पाहिजे काय.
हा.
आता तुझं बाळ चांगलं आहे, म्हणजे उभं ठेवलं त्याला, त्याची मान सरळ आहे, पाहते तो तुझ्याकडे यायचा प्रयत्न करतो. आणि त्याला खाली ठेवलं तर हे बाहुलीकडे, म्हणजे असं म्हणजे सगळं व्यवस्थित आहे बाळ. हं? जे सहा महिन्यात त्याचा जे वाढ आणि विकास व्हायला पाहिजे ते सगळं व्यवस्थित आहे.
हम्म.
हं? आता फक्त तू त्याच्या जेवणाची काळजी घे. आणि आता तो इकडे पलट्या गिलट्या मारते ना, ते पाहत राहावं लागते इकडे तिकडे जाऊन काही ओरडत.
हम्म. आणि बिस्किट जमते का असं बारीक बारीक चारलं तर?
बिस्किट जमते पण बिस्किट नाही द्यायचं.
नाही द्यायचे.
हां, त्याला जास्तीत जास्त आपलं आपला ताजा आहार, हां, आणि जे फळं गीर आहे ना ते थोडेसे असे चाखायचे त्याला, म्हणजे त्या चव समजते त्याला.
वरण भात. हं.
हां.
हम्म.